राष्ट्रवादी युवक काँग्रेसची शासकीय विश्रामगृह येथे गुरुवारी बैठक पार पडली. ही बैठक राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष बालाजी घुगे यांच्या नेतृत्वात घेण्यात आली. यावेळेस वसमत येथे नऊ फेब्रुवारी रोजी होणाऱ्या युवा जोडो युवा संवाद मेळाव्याला पार्थ पवार, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत मेळावा पार पडणार आहे. या मेळाव्याला राष्ट्रवादी युवा काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी जास्तीत जास्त उपस्थिती दर्शवावी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांचे हात बळकट करावे व येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेसचे विचार व ध्येय धोरण तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी युवक काँग्रेसच्या माध्यमातून काम करावे व हिंगोली जिल्ह्यातील पाचही तालुक्यात युवा जोडो अभियान व सदस्य नोंदणी अभियान मोठ्या प्रमाणात राबविण्यात येणार असून या अभियानाच्या माध्यमातून जास्तीत जास्त युवकांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत आणण्याचा विचार असल्याने राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे maharashtra प्रदेश उपाध्यक्ष बालाजी घुगे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस देवीदास गाडे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे कार्याध्यक्ष मनोज बांगर, विनायक बांगर, अंजर तंबोळी, गणेश बांगर, कृष्णा घुगे, प्रदीप सरकटे, कृष्णा सरकटे, अविनाश गव्हाणे, नितीन देशमाने आदी उपस्थित होते. maharashtra T V twenty four करिता हिंगोली येथून गोपाल सातपुते.
आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने हिंगोली शासकीय विश्रामगृह येथे आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये महत्त्वाचा विषय म्हणजे अजित पर्व ही संकल्पना राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने राबवण्यात येत आहे संपूर्ण महाराष्ट्रात. त्याचप्रमाणे आमचे युवकांचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय सूरजदादा चव्हाण हे दिनांक नऊ तारखेला वसमत येथे मेळाव्यासाठी येणार आहे. या मेळाव्याचा महत्त्वाचा विषय म्हणजे पक्षाची जी सध्या सदस्य नोंदणीचा जो कार्यक्रम आहे तो सगळ्या महाराष्ट्रभर सुरू आहे. त्याचप्रमाणे हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात सदस्य नोंदणी व्हायला पाहिजे. त्यामुळं आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आज बैठक घेऊन माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी आवाहन केले आहे की जिल्ह्यामध्ये मोठ्या मोठ्या संख्येने सदस्य नोंदणीचं काम आपल्याला करायचं आहे. आदरणीय सूरजदादा यांचा हात बळकट करण्यासाठी आणि अजितदादा यांना महाराष्ट्रात भविष्यातील राजकारणासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठ्या जोमाने युवकांच्या ताकदीवर उभा राहील अशी या ठिकाणी सदस्य नोंदणी आम्ही करणार आहेत आणि भविष्यात राष्ट्रवादी काँग्रेस हा राष्ट्रवादी हिंगोली जिल्ह्यामध्ये वाढवणार आहे.